शेतकरी मित्रांनो, फक्त पंचवीस ते तीस आणि चाळीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक म्हणजे कोथिंबीर पीक. या कोथिंबीर पिकाची लागवड कशा पद्धतीने करायचे, याचं एकरी बियाणं किती आहे, हे आपल्याला उत्पादन किती देणार आहे, तर आज मी तुम्हाला कोथिंबीर पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या यांची माहिती सांगतोय. अशोका सीडच्या तीन जबरदस्त व्हरायटी आहे. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा शंभर टक्के फायदा होणार, कारण आतापर्यंत असं कुणीही कंपनी न देणारे बियाणं हे अशोका सीड्सने शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये निघणारी ही A F A five variety आहे. त्याच्यानंतर पंचवीस ते तीस दिवसामध्ये निघणारी दुसरी जी व्हरायटी मी तुम्हाला सांगितली तर ती म्हणजे थर्टी डेज सुपर अर्ली. याच्या नावातच थर्टी डेज असल्यामुळं हे आपल्याला त्याच दिवसामध्ये उत्पादन देतं. पण जी तिसरी लेट बोल्टिंग जी अशोका सीडची व्हरायटी सांगितली तुम्हाला, तर ही मात्र पन्नास ते पंचावन्न दिवस या कालावधीमध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला उपटणीला आलेली दिसून येते. महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, अशोका सीडच्या ह्या तीन ज्या व्हरायटी तुम्हाला सांगितल्यात ना, ह्या अगदी रेकॉर्डवर उत्पादन देतात, पण अगदी कमी खर्चिक बियाणं आपल्याला मिळतं. कसं, एक एकरसाठी पंधरा ते वीस किलो बियाणं पुरेसं आहे, जे आतापर्यंत कोणतीही कंपनी तुम्हाला उपलब्ध करून देत नाही. सर्वात महत्वाचं, याचं एकरी ॲव्हरेज एका किलोसाठी आठशे ते हजार गड्डा एक जुडी आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोथिंबीर पिकाची लागवड करायची, बियाणं व्हरायट्या कोणत्या निवडायच्यात, निश्चित स्वरूपात अशोका सीडच्या या तीन व्हरायट्यांची निवड करा आणि आपल्या शेतीमध्ये कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवा.
आता शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची तरी कशी, तर लक्षात घ्या, आपण पाट पाण्यावर, मल्चिंग पेपरवर, बेडवर या पद्धतीमध्ये कोथिंबीरची लागवड करू शकतो. याची पेरणी करतेवेळी आपल्याला हे जे काही व्हरायट्या तुम्हाला सांगितल्यात तर ह्या प्रति एकरासाठी पंधरा ते वीस किलो याप्रमाणे लागतात. त्याचबरोबर या पेरणी करतेवेळी आपण किंवा हाताच्या साहाय्याने टाकतेवेळी एखादं खतही टाकू शकतो, दहा सव्वीस सव्वीस हे खत टाकू शकतो किंवा सिंगल सुपर फॉस्फेट किंवा चौदा पस्तीस चौदा यापैकी कोणतंही एक खत आपल्याला पेरणी लागवड करतेवेळी टाकायचे. त्याच्यानंतर कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी आपल्याला कोथिंबीर लागवड करून झाल्यानंतर लगेच वापसा कंडिशनमध्ये आपल्याला टर्गा सुपर आणि गोल याची फवारणी करणं गरजेचं आहे, कारण ह्या कोथिंबीर बियाण्याचा उतार हा मात्र पाच ते सहा दिवसामध्ये झालेला दिसून येतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी आपल्याला ज्या फवारण्या करायच्यात ह्या तंतोतंत करायच्यात. साफ पावडर, कॅब्रिओ टॉप, एम पंचेचाळीस यांसारखी बुरशीनाशक घ्यायची. टॉनिक घेतेवेळी बायोटा एक्स असेल, त्याचबरोबर खालून पाटपाण्यातून खत सोडतेवेळी बारा एकसष्ट असेल, झिरो साठ वीस असेल यांसारखी खतं आपल्याला सोडणं गरजेचं आहे. तरच आपल्याला पंचवीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये ह्या तिन्ही व्हरायट्या उत्पादन देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही अशोका सीडच्या तुम्हाला व्हरायट्या घ्यायच्या असल्यास स्क्रीनवर जो काही नंबर दिलेला आहे यावर अवश्य फोन करा आणि ह्या व्हरायट्या घरपोच बसल्या मागितल्याशिवाय राहू नका आणि फोन करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.